नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. vita मायणी रस्त्यावरील अतिक्रमण काढण्यासाठी आलेल्या नगरपालिकेच्या टीमला भाजप कार्यकर्त्यांनी धुडकावून लावलंय. या कारवाईनंतर खानापूर तालुक्यातील राजकारणात जिरवाजिरवीचा कळस झाल्याचा आरोप पंकज दबडे यांनी केलाय. vita नगरपालिकेच्या माध्यमातून दहशतीचे राजकारण सुरू असल्याचा हल्लाबोल पंकज दबडे यांनी केलाय. vita नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांवर देखील भाजपच्या वतीने अत्यंत गंभीर आरोप करण्यात आले. विट्यातील भाजी भाकरे कुटुंबियांनी देखील राजकीय आकसातून त्रास दिला जात असल्याचा आरोप करत खळबळ उडवून दिली आहे.
नेचर केअर फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.
याबाबत अधिक माहिती अशी, गणेश भाजी भाकरे यांनी vita मायणी रस्त्यावरील वन विभागाच्या कार्यालयासमोर खाजगी जागेत पावभाजीच्या व्यवसायासाठी शेड उभारले आहे. सदर शेडचे बांधकाम अनधिकृत असल्याचे सांगत पालिकेच्याच कर्मचाऱ्यांनी जेसीबीच्या सहाय्याने सदरचे शेड उद्ध्वस्त करण्यास सुरुवात केली. सीसीटीव्ही आणि शेडमधील साहित्याची मोडतोड करत सदरचे साहित्य ट्रॅक्टरमध्ये भरून पालिकेत नेण्यात आले. मात्र यावेळी भाजपचे सांगली जिल्हा सचिव पंकज दबडे आणि संदीप ठोंबरे यांनी पालिका कर्मचाऱ्यांना जाब विचारत सदरची अतिक्रमण हटावची कारवाई बंद करायला भाग पाडले. भाजपचे कार्यकर्ते आल्यानंतर पालिकेच्या अधिकाऱ्यांसह कर्मचारी देखील गायब झाल्याचे दिसून आले. या संपूर्ण प्रकाराबाबत बोलताना पंकज दबडे म्हणाले,
हो. बोला.
खानापूर तालुक्यामध्ये राजकारणात जिरवाजिरवीचा जे प्रकार चालू आहे, कळस आज vita नगरपालिकेच्या माध्यमातून झाला आहे, याचं उदाहरण आजचंच उदाहरण आहे. सकाळी आठ वाजता मला गणेश भाजीभाकरेचा मला फोन आला की आमच्या माझे शेड आहे, त्या शेडचं नगरपालिकेचे तीस चाळीस कर्मचारी येऊन पडायला लागले, तुम्ही या. मग मी दहा मिनिटात मी तिथे पोचलो, तर मी यायच्या अगोदर ट्रॅक्टर दोन ट्रॅक्टर भरून नगर गेलेले होते. एक ट्रॅक्टर मी थांबवला, सगळं सामान उतरून माघारी घेतलं. मी त्यांना विचारलं कसं का तुम्ही पाडायला, तर ते मला गणेश भाजीभाकरेंनी सांगितलं की काल रात्री सातला मला नगरपालिकेच्या लोकांचं हे आलं, व्हॉट्सअपला नोटीस आलं की तुमचं निकाल अर्ज काढलाय, निकाल काढलाय, आम्ही शेड पाडणार आहे. कारण आम्ही मागच्या सोमवारी मी तात्या आणि गणेश शिवसाहेबांना भेटलेलो, साहेब तुम्ही ह्या एखादा मार्क काढा, बाबा किती ठेवायचं काय करा तुम्ही सांगा, किंवा तुम्ही सगळ्यांच्या विट्यात बऱ्यापैकी त्या रोडला सगळी अतिक्रमण आहेत, तर तुम्ही सगळ्यांचं काढा, एका तुम्ही अन्याय करू नका. आता आम्हाला यातनं असं दिसतंय की गणेश भाजी बाकरे अल्पसंख्याक समाजातला आहे, कुठल्या समाजातला आहे, ह्या समाज अन्याय करायचं काम चालू आहे. कारण मागच्या आठवड्यात चोथ्यांचं महात्मांजवळचं दोन डाम पाडले, ते पण त्या समाजाचे आहेत. विट्यात असं दहशतीचं राजकारण चालू आहे, ह्या समाजावर अन्याय करायचं काम चालू आहे. त्यासाठी आम्हाला फोन स्वतः आम्ही आमची भाजप सर्व टीम तिथे जागा गेलो, आम्ही सगळी माहिती घेतली, तिथलं सर्व त्यांची कारवाई थांबवली. आम्ही शिवसाहेबांना फोन केला, शिवसाहेबांचा फोन अजून बंद आहे. शिवसाहेब आज नगरपालिकेत आलेच नाहीत. पण सकाळी अकरा वाजता आमदारांच्या दारात शिवसाहेब खामकर साहेब, वाघमारे साहेब आणि नारायण शितोळे हे चौघे त्यांच्या दारात उभा होते. तिथं काय तर बोलत बसलेले उभा. शिवसाहेब आज तिथं हजर नाहीत, त्यांनी तिथं जायचं का काय त्यांचं काम आहे? म्हणजे हे आमदाराच्या सांगण्यावरून झालं शिवून दिसतंय आम्हाला, कारण ह्या ह्या जागेचा कोणाचा इंटरेस्ट असणार आहे, त्यामुळे ह्या गोरगरिबाव आणि सगळ्या समाज लोकांचे अन्याय करून ही जागा घ्यायची कोणाच्या डोक्यात आहे, त्यामुळे काम चालू आहे. सीओ हा शासकीय एजंट झाला आहे, ज्याचा वापर आमदार स्वतः करून घेतात. कारण मागच्या वेळी जे डाम पाडले त्यात सुद्धा असं झालं, ज्यावेळी डाम पाडले त्यावेळी आम्ही सीओ साहेब भेटलेलो की साहेब तुम्ही डाम पाडू नका, त्याचं वर मोजण्यापैकी त्याची ऑर्डर चालू आहे, तुम्ही काय गडबड करू नका. आत्ता दिसते असं सुपारी घेऊनच शिवसाहेबांनी पैसे घेऊन यांचं भाजी भाकऱ्यांचा गाडा पाडायचं, शेड पाडायचं चालू आहे. मी नसतो तर त्यांचं आज तिथं शेड राहिलं नसतं, कारण हे स्वतः हाताने कष्ट करून जगतेत, ह्याबद्दल असं करणं बरोबर नाही ना. शिवसाहेबांना बाकी बरंच काम आहे ते.
नुकसान किती झालं सर?
तीन चार लाख नुकसान झालं या, कारण ह्यांचे ते भाजीचं सगळं त्यांचं जे हे मसाला केलता, ह्यांचे कॅन सगळे फेकून दिले कॅन त्यांनी, ह्यांचे खुर्चे मोडले आहेत, तिथून त्यांचं ते कॅ काउंटर आहे कॅचचं ते त्यांचं मोडलेलं आहे, आईस्क्रीमचा तो फ्रीज आहे तो त्यांचा फोडलेला आहे त्यांचा. कारण हे कशात नाही कारवाई केली, काय संबंध कारवाईचं करायचा असा? कारण
काय?
आमची भूमिका आहे की आम्ही यांच्या पाठीमागे ठाम उभा राहणार आहे, त्यांचं आम्ही शेड आम्ही काढून देणार नाही. कारण आम्ही शिवसाहेब विनंती केली, साहेब तुम्ही सांग कसं करायचं, आम्ही काढा, आमचं आम्ही काढतो, किती करायचं कमी सांगा, त्यांचं नियमात आहे का नाही ते सगळ्यांचं अख्खी लाईन सगळे अनधिकृत आहे. त्या लाईनला सगळ्यांना तुम्ही एकदा पत्रकार तुम्हाला विनंती आहे, तुम्ही लाईन सगळे बघा, त्या मायनर रोड बघा, सगळ्यांचं अतिक्रमण आहे, पुन्हा तुम्ही काढताय, सगळ्यांना तुम्ही काढा, एका कसं काढणार तुम्ही, सगळ्यांचं काढलं पाहिजे ना. आज नारायण शितोळे ज्यावेळी मी तिथे गेलो तिथून तो पळून गेला, ते सावंत साहेब लांब लांब थांबले, जी टीम आहे तिथं कोण पुढे ना परत, आमचं काय संबंध आहे, शिवसाहेबांनी आम्हाला सांगितलं. शिवसाहेबांनी सकाळपासून फोन बंद आहे चालून, आणि शिवसाहेब नगर हजर नाहीत. सकाळी जो प्रकार घडला तो प्रकार आम्ही आमचे आमदार गोपीचंद पडळकर साहेब व त्यांचे बंधू ब्रह्मानंद पडळकर साहेब या दोघांच्या कानावर गाठला. त्यांनी आम्हाला कलेक्टर साहेबांना ह्याची कल्पना तक्रार दिलेली आहे. आम्ही त्याप्रमाणे त्यांना भाजी भाकरी घेऊन ते तक्रार करणार आहे, आम्ही त्यांच्या नगरपालिकेवर करणार आहे, शिवसाहेबांच्यावर करणार आहे आणि प्रशासक तक्रार कर, तुम्ही कसं काय कारवाई केली. आणि ह्यांच्या पाठीमागं भारतीय जनता पार्टी आम्ही ठामपणे उभा आहे, उभा राहणार आहे. अल्पसंख्याक समाजाच्या पाठीमागं आम्ही ठामपणे उभा आहे.